जय जय शिवाजी महादेव.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री छत्रपती रयतेचे राजे यांची जयंती आपण साजरी करत आलेलो आहोत. तर याही वर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण थाटामाटात साजरी केलेली आहे आणि ही जयंती एक अतिशय चांगली जयंती झालेली आहे. श्रीचे या या जयंतीमध्ये अतिशय उत्तम श्रींचे टाळकरी यांनी मस्त अं, पावली वगैरे सगळं खेळायला आहे, तरी ही जयंती एक नंबर झालेली आहे.
पानकनेरगाव नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. टाळ मृदुंगांच्या गजरात भव्य दिव्य अशी मोठी मिरवणूक निघाली होती. गावातील महिला भजनी व तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक व श्रींचे टाळकरी यांनी सर्वांनी जयंतीमध्ये सहभाग घेतला होता. याचबरोबर पुतळा समितीचे काही सर्व कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले होते. अनिल आरगडे, विशाल गवळी, अमर सरनाईक, लखन खेडेकर, गोपाळ मगर, विजय शिंदे, गोपाळ मस्के, गजानन देशमाने, नितीन आरे, गोपी अकमार, रवी देशमुख, योगेश अकमार, आकाश देवकर, बाबा गोरे, किशोर जखमे, पवन खेडेकर, कृष्णा देशमुख, श्याम कुंबर, गोपाळ देशमुख, पांडुरंग देशमुख, आदित्य जाधव, विठ्ठल मस्के, ज्ञानेश्वर मस्के, कृष्णा देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन देशमुख हे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. MaharashtraLokNews चॅनलसाठी गजानन देशमुख, हिंगोली जिल्हा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.